स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराला मुंबई पोलिसांनी समन्स बजावलेला आहे आणि कामराला आज पोलिसांसमोर हजर राहण्यासाठी हे समन्स बजावण्यात आलंय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबाबत टिप्पणीबाबत हे समन्स बजावण्यात आलंय. Kunal Kamra त्यामुळे आज पोलिसांसमोर हजर राहणार का याकडे आपलं लक्ष असणार आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराला पुन्हा एकदा समन्स बजावण्यात आलेलं आहे, मात्र अजूनही तो पोलिसांसमोर एकदाही हजर झालेला नाहीये. त्यामुळे आता या समन्सला त्याचं काय उत्तर असणार आहे? जरी तो समन्स बजावल्यानंतर पोलिसांसमोर येत नसला तरी सोशल मीडियावर तो ऍक्टिव्ह आहे आणि सातत्यानं वेगवेगळ्या पोस्ट केल्या जात आहेत. त्यामुळे आता या समन्सला Kunal Kamra काय उत्तर देणार का पोलिसांसमोर हजर राहणार याकडे लक्ष असणार आहे. तर Kunal Kamra आज समन्स बजावल्यानंतर खार पोलिसांसमोर येणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणखी सविस्तर या संदर्भातल्या तपशील जे आहेत ते जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्याबरोबर जोडले गेलेत. मनोज, गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं मुंबई पोलीस कुणाल कामराला समन्स बजावतात. आता हे मला वाटतं तिसरं समन्स आहे, मात्र अजूनही कामरा पोलिसांसमोर आलेला नाहीये. आता तरी तो हजर राहील का असा प्रश्न उपस्थित होतोय.
अगदी बरोबर आहे. कुणाल कामराला आतापर्यंत 3 समन्स दिलेले आहे. या तिसऱ्या समन्सचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज 5 तारीख आहे आणि या अनुषंगाने त्याला खार पोलिसात चौकशीसाठी हजर राहावं असा 1 तारखेलाच एक पुन्हा तिसरा समन्स दिला होता. परंतु आजही Kunal Kamra हजर राहतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मिळालेल्या माहितीनुसार Kunal Kamra हा तामिळनाडूमध्येच आहे आणि तो मुंबईत अजूनही आलेला नाही अशी माहिती मिळते आहे. परंतु संध्याकाळपर्यंत जर तो आला तर चौकशीसाठी खार पोलिसांमध्ये जाऊ शकतो. कुणाल कामराचे आईवडील हे दादर माटुंग माहीम या घरी इथे राहतात, कटारिया कॉलनी म्हणून आहे तिथे. त्या ठिकाणी पोलिसांनी हा समन्स दिला होता. त्या दिवशी त्याचे आईवडील सुद्धा घरी नव्हते, परंतु घरीच त्यांच्या घराला ती समन्स जी आहे ती चिटकवलेलं आपल्याला माहिती मिळते आहे. आज तो Kunal Kamra जे आहे तो हजर राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कुणाल कामरावर जेव्हा गुन्हा दाखल झाला त्यावेळेस त्याने मुंबईतून जे तामिळनाडूमध्ये गेला होता तिथे त्यांनी मद्रास उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून अंतरिम जामीन मिळावा अशी याचिका दाखल केली होती. त्याला न्यायालयानं अंतरिम जामीन 7 तारखेपर्यंत मंजूर केलेला आहे. त्यामुळे 7 तारखेच्या आत तो येऊन चौकशीसाठी हजर राहू शकला असता, परंतु त्यांनी ज्या मुंबई पोलिसांचं समन्स आहे त्याकडे साफ दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळते आहे. तर दुसरीकडे Eknath Shinde यांचे कार्यकर्ते सुद्धा अजूनही आक्रमक आहेत. जर Kunal Kamra मुंबईत आला तर कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकते, त्यामुळे पोलीस सुद्धा या सर्व घटनांकडे लक्ष ठेवून आहेत. जर Kunal Kamra आज संध्याकाळपर्यंत मुंबई पोलिसांच्या खार पोलीस स्टेशनला जर हजर झाला तर मात्र जे शिंदेचे कार्यकर्ते ते आक्रमक होऊ शकतात, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच मनोज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
अनुपमा.
वेळोवेळी अपडेट घडामोडी आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.